आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड रिसर्च सेंटर, विटा येथील सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात उन्नत बांधकाम साहित्य व त्याची उपयुक्तता या विषयावर एक दिवसीय कौशल्य विकास कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचे आयोजन प्राध्यापक प्रमोद थोरात, विभाग प्रमुख, सिव्हिल इंजिनिअरिंग व प्राध्यापक सौ नीलम थोरात, विभाग प्रमुख, सिव्हिल इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील उपस्थित होते. या कार्यशाळेत संस्थेचे सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री व डिप्लोमा विभाग प्रमुख, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून अल्ट्राटेक सिमेंटचे तांत्रिक ग्राहक समाधान व्यवस्थापक अभियंता रुपेश पन्हाळकर यांनी विद्यार्थ्यांना उन्नत बांधकाम साहित्यांची माहिती दिली. बांधकाम क्षेत्रात वापरली जाणारी अत्याधुनिक सामग्री, त्यांचे गुणधर्म व त्यांच्या योग्यतेच्या निवडीचे तंत्रज्ञान यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बांधकाम उद्योगातील नव्या साहित्यांच्या वापराची सखोल माहिती मिळाली, तसेच त्यांच्या निवडीसाठी आवश्यक कौशल्ये विकसित करण्याची संधी मिळाली. बांधकाम नियोजन आणि अंमलबजावणीमध्ये प्रगत साहित्य कसे एकत्रित केले जाते याचे इमर्सिव्ह व्हिज्युअलायझेशन सहभागींनी अनुभवले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, registrar Ajitsinh Chavan, dean academics doctor H S Jadhav, diploma coordinator प्राध्यापक ए बी साळुंखे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.